तर नमस्कार मित्रांनो, कशात आपण सर्वजण? मी आहे तुमचा लाडका Sumedh Kamble आणि आज आहे आपल्यासोबत दिनेश भाऊ. तर आज आम्ही दोघं चाललो आहोत तर दिनेश भाऊच्या कामानिमित्त हिंगोलीला. तर अ, दिनेश भाऊ, आजच्या ब्लॉगची सुरुवात करायची आहे का?
हा भाऊ, ओके.
आणि ज्यांनी कोणी सबस्क्राईब वगैरे केलं नसेल त्याने लवकरात लवकर सबस्क्राईब करून टाका, लाईक करून टाका, कारण हा ब्लॉग खूप अ, भारी होणार आहे. चला तर मग या ब्लॉगला लगेच सुरुवात करूया. तर मी आणि दिनेश भाऊ तर चाललो आहोत गाडीवर मस्तपैकी. अं, तसं या साईडचा तुम्ही सीन बघा, औंढ्या साईडचा कसं दिसत आहे ते. मित्रांनो, आज डे आहे आपला नाईन्टी, लक्षात आहे ना तुमच्या सर्वांच्या? आणि डे ट्वेंटी सुद्धा खूप भारी होणार आहे. पाहत राहायचा ब्लॉग, ब्लॉग हा चालूच राहणार आहे, एंड होणार नाही सध्याच. बाकी मी कसं दिसत ते पण कमेंट करून सांगा आणि आपला दिनेश पण. आणि आमच्या शर्टचे कलर पाहिले का सगळ्यांनी? बघा, ग्रीन ग्रीन, भाऊ भाऊ एकदम खतरनाकपणे जाणार आहोत आम्ही आता हिंगोलीकडे. चला फक्त तुम्ही ब्लॉग पाहत राहा. तर मित्रांनो, अशा या सुंदर वातावरणाचा आनंद घेत घेत आम्ही ते चाललो होतो बघा हिंगोलीला. किती सुंदर दिसत आहे बघा इकडचा नजारा. तुमच्या इकडचा दिसतो का असा? छान छान डोंगरं तर दिसत होती, पण त्यावरती झाडं ती तुरळ दिसत होती. या साईडला खूप जास्त होती.
मजा येत होती पाहत जाताना, हा प्रवास एन्जॉय करत जाताना. आणि माझ्या तर मग काय मनात विचार आला की मी कॅमेरा चालू ठेवला. हे सुंदर दिसत होतं सगळं काही, वाटेचे जे मंदिर होतं ते पण आणि आजूबाजूचा परिसर पण. मजा येत होती एकदम मध्ये. आणि पाहता इथे पुढच्या साईडला किती सुंदर डोंगर दिसत आहे ते. आणि मला सांगा की हिंगोलीमधलं कोण आहे जवळपासचं, म्हणजे जे आपले व्लॉग नेहमी पाहतात. आणि हा व्हॉइसओव्हर पण मी थोडाफार केलेला आहे, ज्यामुळे सांगता यावं की व्यवस्थित आम्ही कुठे जात होतो. हिंगोलीमध्ये पोहोचलो आणि थोडंफार काम वगैरे केलं, पण एक महत्त्वाचं काम होतं जे झालंच नाही. तर पहा पुढे.
तर हा पूल आहे मित्रांनो आपल्या हिंगोलीमधला आणि हा आपला दिनेश भाऊ जो की आपल्या सोबत होता. तर विषय झाला असा की दिनेश भाऊचा येणार होता मित्र, जो की हिंगोलीमध्ये आम्हाला सांगितलं की तो येणार आहे, त्यामुळे आम्ही दोघं जण आलो होतो भेटायला. दिनेश भाऊला मी दिसलो आणि मला म्हटलं की चल जाऊयात आपण त्याला भेटायला. पण झालंय का नेमकं आता दिनेश भाऊ तुम्हीच सांगा या ब्लॉगमध्ये, तुम्हाला मित्र तुमचा सापडला का?
काय ना, तिथं सापडलंच नाही आता काय ठिकाणी.
तर आज आपला दिनेश भाऊचा मित्र नाही आला, त्याच्यामुळं त्याच्या सोबतचा ब्लॉग घेऊ शकलो नाही. पण हा प्रवास तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. बाकी भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत साठी thank you, धन्यवाद, बाय बाय.